शिंदखेडा तहसील कार्यालयात स्वच्छतेच्या संदेशाला तिलांजली, अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी. नऊ ते दहा वर्षापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशात स्वच्छ भारत मिशन राबवले तेव्हा स्वच्छतेकडे विशेष लक्ष देण्याबरोबरच या अभियानासाठी कोट्यावधी रुपयांच्या निधीचीही व्यवस्था केली. त्यानंतर स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शहरी भागांना त्यांच्या लोकसंख्येनुसार अनुदान देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. दोन ऑक्टोबर महात्मा गांधी जयंती निमित्त पूर्ण महाराष्ट्रभर स्वच्छता मिशन राबवण्यात येते, परंतु शिंदखेडा शहरात तहसील कार्यालयाच्या इमारतीची दुर्दशा व इमारतीत कचऱ्याचे ढीग बघून या ठिकाणी स्वच्छतेच्या संदेशाला तिलांजली दिली असल्याचे दिसून आले. शिंदखेडा येथील तहसील कार्यालयात घाणीचे साम्राज्य झाले असून जागोजागी कचऱ्याचे ढीग लावण्यात आले आहेत. कार्यालयातील मोडकळीला आलेल्या खुर्च्या, टेबल व अडगळीचे साहित्य जिन्याखाली अस्ताव्यस्त ठेवले असून तेथे धुळीचे साम्राज्य निर्माण झाले आहे. स्वच्छतेमुळे इमारतीची रया गेली आहे. इमारतीच्या भिंतींना पिचकदानी म्हणून वापर केला जात आहे. रोजचा कचरा कार्यालयाच्या इमारतीच्या जिन्याखाली संकलित केला जात असल्याचे चित्र समोर येत आहे. सदर इमारतीत शौचालयाची खराब अवस्था झाली आहे. कार्यालयीन कामकाजासाठी येणाऱ्या नागरिकांची शौचालयाच्या खराब अवस्थेमुळे गैरसोय होत असून रोग पसरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दिनांक वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अमळनेर येथील सामाजिक कार्यकर्ते अनंत रमेश निकम यांनी शिंदखेडा तहसील कार्यालयात भेट दिली असता त्यांना प्रशासकीय इमारतीत सर्वत्र कचऱ्याचे ढीग, तेथील गलिच्छ प्रसाधनगृह व परिसरात घाणीचे साम्राज्य पसरले असल्याचे दिसले. त्यामुळे त्यांनी याबाबत शिंदखेडा तहसीलदार यांच्याकडे तक्रार अर्ज दाखल केला. तक्रार अर्जात नमूद केले आहे की येथील आरोग्य अथवा स्वच्छता कर्मचारी यांना थोडी देखील लाज शरम वाटत की नाही असे वाटते. शासनाचा गलेलठ्ठ पगार घेऊन स्वच्छता ठेवली जात नसेल तर त्यांच्या वरिष्ठ अधिकारी व कर्मचारी यांना तात्काळ बरखास्ती करावी. स्वच्छ भारत अभियानाचा लवलेश देखील प्रशासकीय इमारतीत दिसत नाही, त्या कारणे तेथे येणाऱ्या नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होत आहे, याची गांभीर्याने नोंद घ्यावी. प्रशासकीय इमारत स्वच्छ नसणे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण करणे, स्वच्छ भारत अभियान तसेच देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री यांच्या स्वच्छतेच्या सुसंदेशाला तहसील कार्यालयातील सरकारी कर्मचारी यांच्यामार्फत तिलांजली दिली जाण्याचे गलिच्छ चित्र शिंदखेडा तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीत व आवारात दिसले. याची गांभीर्याने चौकशी करत दोषींना निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. शिंदखेडा तालुका प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे.